नेहमीच्या शिमला मिरचीने बोर झालात ना? चला तर मग आज बनवूयात शिमला भरीव मसाला. मसाल्यासाठी मी इथे एक बाऊल शेंगदाणे भाजून घेतले. नंतर मिक्सरमध्ये शेंगदाणे, फिक्यावाल्या हिरव्या मिरच्या, थोडी अद्रक, जिरं आणि कोथिंबीर घालून थोडं मीठ पण घालायचं त्यामध्ये आणि त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं. इथे आपला मसाला रेडी आहे. आता मी इथे 4 शिमला मिरची घेतल्या आहे. शिमला मिरचीच्या समोरच्या भागाकडून आपल्याला 2 पार्टिशन करायचे. त्यामधल्या सर्व बिया मी काढून घेतल्या आहे इथे. आणि त्यात जो आपण मसाला रेडी केला आहे तो पूर्णपणे चांगला भरायचा आहे. त्यामध्ये थोडा मसाला प्रेस करून भरायचा आहे. इथे सर्व शिमला मिर्च आपल्याला चांगल्या प्रकारे मसाल्याने भरून घ्यायच्या आहेत. चांगला मसाला फील झाला त्याच्यामध्ये की तुम्हाला त्याची टेस्ट चांगलीच लागणार आहे. नीट सर्व शिमला मिर्च भरून झाल्या की आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. इथे कढईमध्ये मी सर्व बाजूने तेल पसरवून घेतलं आणि त्यात चारही शिमला मिर्च मी व्यवस्थित ठेवल्या, कारण की आपल्याला सगळ्या बाजूने त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत.
त्यावर प्लेट ठेवायची, म्हणजे त्यामुळे ते मसाला चांगल्यापणे स्टीम होईल त्या शिमला मिर्चमध्ये. असंच थोड्या थोड्या वेळाने मी शिमला मिर्च पलटून घेतल्या आहेत, म्हणजे सर्व बाजून ते फ्राय होतील. आणि मेन जो पॉईंट आहे, शिमला मिर्च ह्या लो फ्लेमवरच आपल्याला फ्राय करायच्या आहेत, तर गॅस लोच ठेवा. ओके, तर इथे सर्व शिमला मिर्च फ्राय झाल्या. मी सर्व बाजूने शिमला मिर्च फ्राय करून घेतल्या आहेत. तर ठीक आहे, आपण पार्टिशन करून बघूयात मसाला कसा भरला गेला आहे. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.